बसले काय दादा? राम राम. आमचं पण राहीलच. अयो सरक पलीकडे जरा.
हायला, पलीकडे सरक म्हणजे काय, तुला जागा नाही काय?
आ, अयो. अ,
जेवण आला का?
हा, आता जेवण आलो बुवा. तुला सांगतो, सुरेखाला पहिलं म्हटलं आज आहे ना गरम गरम पिठलं आणि चुलीवरच्या भाकरी खायची इच्छा झाली बुवा. असं चोपून खाल्लंय ना बाप.
तुमचं बरं आहे हो, तुमची बायको इथे आहे. तुम्हाला आयट तात येते लगेच दी म्हणले का पुढं, आम्हाला तसं कोण देतंय?
काय झालं तुला बायको नाही का? आहे ना, जाऊन आणावं भाऊ मग.
कुठं आहे
हा जरा समजूत घालावं. अरे बायकोशिवाय मजा आहे का आयुष्यात माणसाच्या, सांग बरं मला.
मस आणायला जाते ती, कुठं येते? ती नाही येत भो, लय हट्टी ती, तिची आई तर लय खडूशी, पाठीतच नाही.
चालायचं तुला सांगतो मी, पन्नासाच्या वर येत ना असे संसार येत ना, सासूमुळेच मोडीत आई भरून देते पोरीला आणि पोरगीला होती इकडं हम्म, सगळ्या नवऱ्याला चुना अशी. पण मी काय म्हणतो, तू टेन्शन घेऊ नको ना. तू मध्यस्थी असते ना, तो जमायला कोणीतरी होते ना, हा, त्यांना घेऊन जायचं आणि म्हणायचं बायको पाहिजे, संपला विषय.
हा मग नाही ना, ती नाही ना येत आता, काय कर.
अरे ती नाही येत मला मान्य आहे ना, ज्यांनी लग्न जमवलं ना तुझं त्यांना घेऊन जा ना, त्यांना म्हणा चला मग सुरळीत करून द्या सगळं. मग ए अरे लगेच निघाला काय? आईला अवघड ते बा पठ्ठ्याचं.
हो डेपुटी कुठं निघाले?
चाललंय पंचायत समिती का रे?
नुसतं पंचायत समितीच बघा, अहो गावचे पुढारी तुम्ही, माझं थोडंफार बघा ना काही.
तू काय बघायचं मग?
काय बघायचंय म्हणजे? हा लग्न होतं तेव्हा चांगले जेवाय खावायला यायचे, कच्चून जेवायचे, तेव्हा काय नाही वाटलं. हा जमाच्या टायमाला बी पोळ्या खायला काय नाही वाटलं, टरटून खायचो. आला लय भारी केल्या बरं का पाहुणी बाई पोळ्या, तेव्हा काही दिसलं नाही तुम्हाला.
ते जेवलेलं काढतो काय आता? तो लग्न जमून नव्हतं दिलं का आम्ही? आणि जमायला तोच बोललो होतो, आम्ही नव्हतो आलो पोळ्या खायला, आणि तो आग्रहाने बसलं, नाही तर मला पोळ्या आवडत बी नाहीत.
हा पोळ्या आवडत नाहीत, पार इथपर्यंत येऊस तर ओगो खाल्ली होती तुम्ही गुळावणी.
अरे अपमान करायला आला काय? काय काय आलो तू?
काय आलं आलं म्हणजे माय बायको आणायची आज मग
तुझी बायको आणायची म्हणजे? मग तुझी बायको तू आण ना, मग आम्हाला काय मला सांगतो आहे बायको आणायची म्हणून?
आणि जमाच्या टायमाला तेव्हा म्हणले चार माणसं गोळा करावा लागत येत, तेव्हा जुळत तुम्हाला. आता तुम्ही गोळा करा नाही तर काही करा, माझी बायको आणायची म्हणजे आणायची.
तू काय बिंडो घे काय रे? जमायच्या टायमाला गोळा करावं लागत, बायको आणल्यावर समाज नाही येत, बायको आणल्यावर आपण सांभाळावं लागत. परत जर माणसं गोळा केले, बायको आणल्यावर माणसं गोळा करतात का?
अहो माझी किती हाल चालले डेपुटी, तुम्हाला माहिती आहे का मी कुठं खातोय काय करतोय? शिळे बाकी भजे खावा लागते तिथे हाटलीवाली शिळीत देते मला भजे.
चांगलं खाना मग, तुला कोण धरलंय का तो तोंडाला चांगलं खायला?
हा अहो भाकरी बिकरी येत नाही डेपुटी मला करता.
मग बायको भांडतो काय रे बायकोचं का? तिला खायला देत नाही काय नाही तिकडं, बायको असल्यावर मी तू हॉटेलला जेवून येतो.
अहो मग सवय लागली ती जाऊ द्या मरू द्या, आता चांगलं सांभाळीन ना तिला मी मस्त पैकी, तिला काही त्रास नाही देणार.
हे बघ झाल्या, ऐक, मी आम्ही आलो असतो पण तो सासरवाडी शानी नाही राजा. तो हा सासरा तो वाचक्या तोंडाचा, तो हा मेवना, तो फेरवदडी खाणारा, तो काय साधा माणसाला हे करतो का काय? तिथे गेल्यानंतर तो डाफरतो माणूस असा फार मारक्या बायला बघतो, जस काय त्याला आणायला आलोय आम्ही.
नाही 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 डेपुटी आता सासरा नांबलाय थोडा. तुम्हाला सांगू का मी काय केलं, एक दिवस मी तिथं गेलो का लाईट गेली, फार दिवशी पाटका टाकला, त्याच्या लागला डोक्यात लाईट आली, पण तू आहे ना माझ्याकडं असं तिरक्या नजरेने बघत असतो, त्याला कळलंय की मीच मारलंय म्हणून.
हम्म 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 मला सांग, तू जर मा मा टोले द्यायला लागला असे अंधारात सासरवाडीची कशी पोरगी पाठवली? चुकी कोणाची? तो ये ना सासऱ्याला हात त्याचं धराय जायचं तिथे पाय धरायचे, बाबा पोरीला लाव, मी अंधारात टोला हाणला, माझ्या चूक झाली.
हा चूक मग ते पाठीणार नाही डेपुटी, तुम्ही सांगा समजून त्यांना आता.
मग झाल्या नको रे येड्या करू बाबा, जाय त्या श्याम्याला बी मेला दोतो आहे दोस्ताला घेऊन आणि आण बायको, मी पंचायत समितीत चाललोय.
नाही नाही काही करा, मी तुम्ही सोडणारच नाही आज. हा जायची म्हणजे जायची, मला बायको आणून द्या तुम्ही माय बायको.
अरे अरे तू यार झाला का काय?
नाही
उक्त घेतलं काय मी तो फार संसार करून द्यायचा तुला.
अहो माय बायको आणून दे, एवढं करून ताकद तर राव.
तू सोड, उठ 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 उठ, तू येड्या करू नका. काय झालं
मी जाऊ नाही देणार डेपुटी तुम्हाला, मला बाकी माहित नाही.
बरं जा, जाऊ आपण आणायला, जा जा.
कुठं मला चित्यात बनिता का काय, लगेच चला माझ्या संग आता.
अरे आत्ताच्या आता कुठं मला पंचायत समितीत जायचंय, असं असतं का कुठं लगेच?
पंचायत समितीचं होत नाही का उद्या परवा काम, आज मी उपाशी, त्याचं काय आहे?
नाही, मला साहेबांनी बोललेलं येड्या करू नको, आपल्या गावाचं विकासाचं काम आहे. हो तो बाय लग्नाचं कधी बघता येईल?
विकास करता येईन, आधी गावाचा विकास करा, बायका बिका आणा आमच्या, तो कोण विकास पाहायचं.
बरं मी सदाला सांगतो, सदाकडे जाय, सदाला सांगतो.
हा हा लावा फोन.
हा सदा, ए सदा, अरे जालू येईल त्याला सासरवाडीला जाय त्या संग, त्याला सांगितलं
डुप्लिकेट फोन लावलाय आणि फोन बी वर पाटा धरलाय, सोयीचा धरा बघा मग येड्यात गाडीतात राव.
कळत का? बर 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 लाईट बरं लावतो.
लावा.
सदा कुसनाळे.
ऊस नाही नाही साधा भाऊ म्हणा.
हा त्याचं आडनाव कुसनाळे चालले ना. सदा कुठे आहे रे? बाहेर गेलाय? अरे काय नाही, आपल्याला जालूची बायको आणायची होती, त्या आलाय जालू म्हणतो, ते सासरवाड्याचे चांगले झालेत लोक आता, सासरा बी चांगला झाला त्याचा, पेत बीत नाही. हा मग एक काम कर, चार वाजता काय करू आपण, हा तू तिथे ये, मग आपण जाऊ बायको आणायला. हा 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 सांगितलं आता सदाला चार वाजता
तो चार वाजता नाही भाऊ, मला नाही जायचं, मी चार वाजता तुम्हाला जाऊन नाही देणार.
मला काम आहे.
अंधारात कसं यायचं, एवढी भारी जोडी मी अंधारात आल्यावर कसं दिसत गावात.
काय ग ते कोण आहे तिथं?
आव डेपुटी, आव डेपुटी.
अरे जाल्या जाल्या मला काम आहे जाल्या. अरे तू येडे कम करतो, तू येडा झाला का काय?
अहो येडा नाही झालो मी, टिटवीचं दूध पिलोय डेपुटी.
अरे टिटवीचं कुठं दूध असतं का? टिटवीचे अंडे असतात.
अहो टिटवी नाही, टटवी टटवी.
काय चिटटवी गप्पाच बाबा, तू येडे करू नको, मला काम आहे ना, ऐक ना.
अहो माय गाय होती टटवी, मी सोडणार नाही तुम्हाला, काही झालं ना मी तुम्हाला खाली लोळीन.
हा बरं सोड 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 लोळ नको, सोड, सांगतो सांगतो तुला, सांगतो.
माय बायको
एक काम कर, एकट्याला तुझी बायको येणार नाही, आम्हाला दोन चार जणांना जावं लागेल. मी यायला तयार आहे, ते अण्णा बरं का, परत आबा, अजून दोन तीन जण येऊ घ्या फिवके यांना तयार कर, शामरावला तयार कर. आणि मग ते उद्या जायचं ठरलं की उद्या सकाळी आपण निघू आणि येतो. हा
नाही नाही, मी तुम्ही बी चला माझ्यासोबत मग मी सोडणार नाही.
अरे येतील तयार ना, आज चार्ज नाही जाता यायचं, उद्या चल जाऊ. आज काय कर, बायकोला संध्याकाळी फोन कर बरं का, तिला म्हणू आम्ही उद्या येतो. हा आज आज नाही, आज नाही, आज नको भेटू, तू जाऊन भेटू मग.
नाही मला आजच संध्याकाळी तिला भेटूशी वाटले. नाही नाही डेपुटी
गप गप ना, गप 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 गप, जा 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 जा, मी आलो, जा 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 पळ, जा जा ना जा ना.
नाही, तुम्हाला मी लोळी ना आता, माय ना नाद करू नका, नाही तर मी चिखला ढकलून दे ना तुम्हाला. हा सगळे कपडे भरून टाकीन, किती तर शर्ट आहे.
हो बरं चल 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 चल. अरे सोड ना, सोड ना बाबा, सोड ना. काय
उद्या चला जाऊ आपण,
मग तेच म्हणतोय रे तुला राजा, उद्या चल जाऊ ना, जा उद्या चल येतो जा.
उद्या नक्की. हा
अरे बाबा हा नक्की उद्या, तू आपल्या आधी हजर राहीन मी.
मग आपल्या आधी हजर राहा, जेवायचं सुद्धा नाही.
हा नाही, जा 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 जा.
तुम्ही धाब्या जेव घाला तिकडे गेले
हा बरं घालतो, धाब्यावर जेव घालतो जा.
बघा.
हा हा ना भाऊ, हा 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 ये.
चला येऊ ना. काय करता आबा?
साठ साल चाललो.
मी तुम्हाला संडासाला जाऊ नाही देणार.
का?
का म्हणजे माझ्या आगायची सोय काय?
हागायची सोय काय म्हणजे?
मग
मग हागण्या जाऊन नाही होत असेल तर बघ एखादं चूर्ण बिर्ण घे डॉक्टराकडून.
चूर्ण बिर्ण खायचं मला वरून खायलाच नाही तर खालून वही कशी?
मग मग खा ना.
कुठं खा?
का
तुम्ही माझ्या लग्न जोडून दिलं का नाही?
दिलं ना,
हा मधी होते का नाही?
होतं ना.
आणि मग माया ती सोय लावायच्या आधी बायकोची
तुझ्या बायकोची मग आम्ही काय करायचं तुझ्या बायकोचं?
काय करायची म्हणजे? तुम्ही जमायला होते सगळे मध्यस्थी माणसानी सगळी बायको आणून द्यायची असती.
म्हणजे काय तुझी बायको पळून गेली काय?
पळून नाही गेली, सासरवाडीला गेली.
मग
असा आरोप नका करू माझ्या चांगल्या बायकोवर.
अरे पण मग आम्ही काय करायचं त्याचं तुझ्या बायकोचं?
माय बायको येत नाही ना तोपर्यंत ना तुम्ही हागायचंच नाही.
हा अरे त्याच्या आईला हे काय बार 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 तू पिढाचे राव, तू एक काहीतरी गावात चाललं.
पिढ्याचं काय आलं याच्यात?
अरे पण काय करू मी सांग ना.
काय करायचं नाही, हागायचं नाही, माय बायको आणून द्यायची. आणि डेपुटी म्हणले आपल्याला जायचंय म्हणून,
हा मग एक काम कर, आपण उद्या चल जाऊ ना. मला आत्ता संडासाला जाऊ दे.
आता नाही जाऊन देणार मी.
अरे उद्या चल जाऊ बाबा. तू एक काम कर, ते आपलं हे आहे ना डेप्युटीला सांगितलं ना तू, मग श्यामरावला सांग.
कोण? हा हा
मग आपलं तो काय नाव त्याचं, तो साधा भाऊ, साधा भाऊला सांग.
साधा भाऊ. हा
मग ते नाही का बारीक आपला, सगळ्यांना सांग उद्या जाऊ.
हा सगळ्यांना सांगतो.
हा मला आज जाऊ द्या बाळ.
हा सातला यायचा.
हा हा सकाळी सातला.
हा जपाट जपाटकेच पायजम्यात व्हायची तुमची.
हा हा नाही ते म्हणूनच म्हणत होतो तुला मी. गावात पिढाचे भाऊ ही त्याचे बायको आणा, याला लग्न लावून द्या.
अरे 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 काय अरे जा, जा.
तुमचं धोतर सोडणार नाही मी,
अरे तुला झालं काय? अरे काय येड्यावानी काय करतो तिकडे? अरे फिटन तू आता बावड्या, तुला नाही कळत काय झालं तुला, काय झालंय काय तुला?
नाही सोडणार. झालंय काय म्हणजे? अहो तुम्ही इकडं मस्त पैकी ढवळ फॅक धोतर घालून हिंडतात गावात, माझं काय?
ये तो तुला तुला नेशी तू धोतार आण धोतार जा पळ ये घेऊन तुला धोतार नेशी.
ये ना का नेसो धोतार, माझ्या बायकोची सोय काय आहे?
मग ए अरे तुझी बायको मला काय सांगतो तू, मला काय घेणं देणार त्याच्या काय काय डोक्या पडा कर होय तिकडे.
थांबा थांबा, मोकार हे नका करू. काय डोक्यावर पडलं म्हणजे? लग्न जमायच्या टायमाला बरे पुढे होते मस्त मानपान घ्यायला,
मग पाहुणा होतो मी ह्या बाजूनी, मुख्य वय झालं म्हणून प्रमुख म्हणून बसलो, त्याचं याचं झालं काय आता पण?
त्याचं याचं झालं काय म्हणजे? मी तर मला भेटत आहे का काय खायला, पर वाळून चालू लाकडावाने झालोय, शिवाय बाका खावा लागत आहे, तुकडे सुद्धा दावाने दाताने चावत नाहीत मला.
अरे जालू तुझी बायको तिथे नांदत नाही, ती माहेरी गेली, तिला आणायचं काम तुझं, माझं येतो कुठं समजून काय येड्यावानी काय करतो रे तू?
अहो संबंध येतोय म्हणजे तुम्ही प्रतिष्ठान व्यक्तीत गावातले.
हा प्रतिष्ठान आहे माझं कोणतं, तू तू म्हणणं काय मला सांग, तू काय म्हणणं?
मग हा मन नाही ना डेपुटी मला आहे ना, डेपुटी सकाळी सात वाजता जायचं ठरलेलं आहे आमचं, आणि तुम्हाला यावं लागन.
डेपुटी येणार आहे का?
हा सगळे येणार आहेत, श्यामराव येणार आहे, सगळे येणार आहेत.
हे हे बघ जाल्या, दोन चार चांगले माणसं येणार असले ना तर मी येतो भाऊ, शाने सुल त्या माणसाबरोबर येतो आणि ते धोतार सोड भाऊ माझं. काय तू पण तुझा मी येतो, जर चार चांगले माणसं आले तर येतो, नाही तर भाऊ तू या नादी लागून तू लई लंगरी पाना करते यायला यायला लागते काही करीत राव तू.
म्हणजे दावा ना दावा ना मिरे घालू का मी?
ए गपस जा होय तिकडं, नको बा तू गपस.
धावा ना कम बघा
जालू. अरे अरे गप ऐक हे परी आई बावडा फुसकून तिकडे जा, येतो मी जा.
नक्की यायचा.
हा जा डेपुटी ते त्यांच्यावर येतो होय तिकडे जा.
हा नाही आले ना दोतार फेडीन आणि येशील उरलटकीन.
अरे येतो हा येतो जा होय तिकडे. बावडाच हे करतो मला. अरे ते कुठे रे त्याच्या आल्या?
मला काय माहित कुठे आहे तो.
काय त्यांनी सकाळी किती ताप दिला राव मला, धोतार घालून द्याय ना.
अरे मला तर जुलाब लागलेले, मला येऊन द्यायना ते काल संडासाला बी जाऊन द्यायना. पाव किलो मी आहे ना मला बर्फी खाल्ली संगिरा घालून, त्यासाठी डॉक्टरची गोळ्या आणल्यात.
अहो तुम्हाला धोतर घालून द्या ना, यांना संडासाला जाऊन द्या ना. मला तर पाय धरून बसला होता माझ्या बायको आणली तर बघा, नाही तर म्हणला मी तुम्हाला सोडणारच नाही का.
काय सांगता,
मग काल बळजबरीने गेलोय पतसंस्थेमध्ये,
लय बेकारी बाबा ती.
एवढं एवढं झाला बायकोचं
आय लय येडं झालंय राव ते. आणि मग त्याच्यामुळंच मी त्या टायमाला म्हणतो होतो मला तुम्ही जमायलाच नका नेऊ, ह्यो माहित होतं मला कसं आहे गावातला. कर ना तेव्हा त्याला फोन, बोलेन त्याला
येईन ना, आवरीत असेल जरा. आता बायकोकडे जायचं म्हणजे जरा चांगले कपडे चुपडे घालून.
का येईन मग. मला परत कार्यक्रमाला जायचं होतं त्याच्यामुळे कॅन्सल केलं मी.
अ काय झालं लय मैफल जुळली राव, कुठं चालले तुम्ही सकाळ सकाळी एवढं बघण्यासारखे?
आला आला
कुठे चालले?
मग
मैफल जुळली. अरे चल आवर बस,
कुठं कुठं बसू मी?
पुढे बसू म्हणजे सासवडीला जायचं तुया.
कशाला?
सांग जा कशाला.
अरे बायको आणायची ना तुझी.
हा, कुणाला आणायची माय बायको? बायको माय कुणाला आणायची? कस काय म्हणता तुम्ही?
ए श्याम्या, तुम्ही म्हणला होता.
तुला आणायची ना बायको तू घरी.
नाही नाही, याचा डोळा दिसतोय माझ्या बायकोवर, ह्यो लाईन हाणीन.
बघ ऐका डेपुटी, काय लाज वाटते केला बोलायला?
आहे का?
तुझ्या चिबीला काय हाड आहे का कुत्रे? हा तुझ्या बायको माडवाळा काय बोलतो? हा
ए जाल्या चेष्टा करू नको, आम्ही सगळे जमलो, तू जायचं सासरवाडीला.
बघ खेटरन मारी.
कुठं जायचंय? कोण म्हणलं सासरवाडीला जायचंय? मी नाही म्हणलो भाऊ, कुणाला म्हणलं मी?
अरे तूच म्हणला ना बायको आणायची, देशी पिठलं भाकरी खावण्याला म्हटलं मला कोणी वाढ ना, तुम्हाला बरं आईचं ताट येतंय, बायको पाहिजे भो, आणि म यांना घेऊन जातो आणि त्यांना घेऊन जातो, सगळ्याला बरं ही भानून सोड असतो.
आ, मग ते कालचा प्लॅन होता, आजचा प्लॅन माया हे झाला, कॅन्सल झाला.
म्हणजे कसं काय काय झालं?
ओ
घ्या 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 या काय
काय झालं काय?
झा झालं काय?
अरे तू येडा आहे का काय? आम्ही आवरून आलो तर.
मग मी काय करू आवरून आले तर?
मी काय मी काय करू म्हणजे मी काय करू म्हणजे हा अरे मी काम सोडून आलोय, हे माणूस धोतर घालू द्या ना, यांना तू हागून द्याय ना.
खर खर धोकाच्या लायकीच आहे ते.
निर्णय कसा बदलला तो रात्रीतून लगी?
निर्णय कसा बांधायला म्हणजे मी सासरवाडीला फोन लावला, सासर माई भले तापातापी झाली.
हा
मी म्हणलो तू पोरगे तुया घरी आणि मी माया घरी आलो, माया घरी.
अरे ये येडे येत राव.
अरे मग आम्हाला सांगायचं ना, मग आम्हाला सांगायचं ना.
हा हा आता निघाले तिकडे, लगेच निघाले बागड्यावानी खायला भेटेल ना म्हणून चालले होते तुम्ही. तुम्हाला काय सांगायचं?
घ्या, घ्या, घ्या. ए, हा, या-
धरा तुम्ही, धरा याला, धरा.
धर, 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 धर.
या. आयो, आयो. आयो.
हे काय नाही तुला कळत नाही, माणसं कळत येत का नाही राव?
हा लाला आमचा वेळ वाया घातला. अरे अरे येडपट वाहनाचं घेतलं परत ऐकू नका.
अरे
हे चला
आखली आहे तुला.
काय रे वायता का आणला हिनी? काम धाम नाही का याला नालाय का दुसऱ्याचे काम ठीक करू.
काय नादी लाग-
पुढे चालणार तू बिंडो की छान नाही ते, आणि तू त्याचा दोस्त.
काय खरं नाही त्याचं.